जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर आज आपण बघणार आहोत 1 पासून सुरू होणाऱ्या काही नैसर्गिक संख्यांची बेरीज बघणार आहोत, ते बी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघणार आहोत. चला मग तर बघूया.
तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत मित्रांनो, 1 पासून सुरू होणाऱ्या काही नैसर्गिक संख्यांची बेरीज अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने आपण बघणार आहोत. त्याकरता आपण उदाहरणाकडे जाऊया. उदाहरण आपल्याला काय दिले ते समजून घेऊया. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक dash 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 10 बरोबर किती. समज मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न दिला तर सरळ सरळ या प्रश्नामध्ये फक्त शेवटच्या संख्येचा विचार करायचा. मग आपली शेवटची संख्या किती आहे तर 10. मग 10, 10च्या पुढील क्रमांक संख्या किती 11. 10 गुणिले 11 या दोघांचा काय करायचा गुणाकार आणि या संपूर्ण संख्येला भागिले किती 2 करायचे. मग आपण भाग देऊया, बे एक बे, बे पंच 10, म्हणजेच आपल्याजवळ काय राहिलं 5 गुणिले 11, काय राहिलं 5 गुणिले 11. मग दोघांचा गुणाकार किती आला 55. आलं लक्षात मित्रांनो, 1 पासून ते 10 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आली 55. योग्य पर्याय क्रमांक किती तर 4 नंबर. चला अशाच पद्धतीने अजून एक उदाहरण आपण बघूया. तर आपल्याला आता प्रश्न काय दिला आहे, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक dash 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 50 बरोबर किती. आता शेवटच्या संख्येचा आपण विचार केला तर आपली शेवटची संख्या किती आहे 50. मग आता शेवटची संख्या 50, मग 50 गुणिले 50च्या पुढील संख्या कोणती 51 बरोबर. मग या संपूर्ण संख्येला भागिले किती 2. मग आपण भाग देऊया, बे एक बे, बे एक बे, बे दोन 4, किती बाकी उरली 1 बाकी उरली, 10 तयार झाले. मग दोनाच्या पाड्यात 10 किती 5 नंबरला, बे पंच 10, म्हणजेच आपल्याजवळ किती राहिले 25 गुणिले किती 51. मग आता 25 गुणिले 51 केलं तर आपलं उत्तर येतंय 1275. लक्षात मित्रांनो, तुम्हाला ह्या गुणाकार जमत नसेल तर काय करायची, सरळ उभी मांडणी करा, म्हणजेच 25 गुणिले किती 51 ह्या पद्धतीने मांडणी करा आणि काय करा तर गुणाकार. चला आपण करूया, 1चा पाडा 5 लोक म्हणजेच किती 5, 1चा पाडा 2 लोक म्हणजेच किती 2. आता पुढील स्टेप काय, इकडे गुणाकाराची खुली द्या. मग 5चा पाडा 5 लोक, 5 5 25, 5 खाली मांडा, 2 काय कॅरी म्हणजेच हातच्या द्या, 5चा पाडा 2 लोक म्हणा, 5 1 5 5 2 10, 10 2 12, 12 लिहा आणि या संपूर्ण संख्यांची काय करा तर बेरीज करा. मग त्या संपूर्ण संख्यांची बेरीज 5 5 5 2 7, 2 2 जशाल तसा आणि 1 1 जशाल तसा. लक्षात मित्रांनो 1275. चला मित्रांनो अशाच पद्धतीने अजून एक उदाहरण बघूया.
तर आपल्याला हे उदाहरण काय दिले ते समजून घेऊया. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक डॅश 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 15 बरोबर किती? आता इकडं आपल्याला शेवटची संख्या किती दिली आहे तर 15. मग आता 15च्या पुढील क्रमांक संख्या किती तर 16, म्हणजे 15 गुणिले किती 16. या संपूर्ण संख्येला भागिले किती तर 2. आता भाग देऊया, बे एक बे, बे आठ 16, म्हणजेच आता इकडं आपल्याला काय उरलं 15 गुणिले किती 8. मग आता 15चा पाडा किती लोक म्हणायचा 8 लोक, 15 आठे 120. पाडापाठ असेल तर सेकंदात तुम्ही उत्तर काढू शकतात. म्हणजेच योग्य पर्याय क्रमांक किती 4 नंबर. आलं लक्षात मित्रांनो. असे शॉर्ट ट्रिक्स व्हिडिओ पाहण्यासाठी अजून आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि भूमिती हे संपूर्ण विषयाचे प्रकरण अगदी बेसिकपासून आपल्या Swapnil Wagh Sir ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अगदी फी दरामध्ये पाहण्यास भेटतील. चला बघूया पुढील प्रश्न. तर आपल्याला प्रश्न काय दिला आहे, 1 पासून ते 99 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? म्हणजे 1 पासून ते 99 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची आपल्याला इकडे बेरीज विचारली. मग आता शेवटची संख्या कोणची मित्रांनो इकडं तर 99. मग आता शेवटची संख्या किती 99, त्याची पुढील क्रमागत संख्या किती 100, या दोघांचा गुणाकार आणि या संपूर्ण संख्येला भागिले किती तर 2. मग 2 भागिले केल्यानंतर भाग देऊया, बे एक बे, बे पंच 10, 0 जसेल तसाच. म्हणजेच आपल्याजवळ काय राहिलं तर आपल्याजवळ 99 गुणिले किती 50. मग आता काही काहींना यांचा गुणाकार जमत नसेल तर काय करा, सरळ सरळ उभी मांडणी करा, 99 आणि 0 काय करा देऊन टाका, म्हणजे आपला गुणाकार लवकर येईल. आलं लक्षात मित्रांनो, गुणिले 5. मग आता गुणाकार करूया, म्हणजेच कोणत्याही संख्येने शून्याने गुणले तर उत्तर किती येतं 0. 5 9 45, 45 आल्यानंतर काय 5 खाली 4 8 5 9 45, 45 आणि 4 49. आलं लक्षात मित्रांनो, म्हणजेच आपलं उत्तर किती आलं 4950, म्हणजे 4950. म्हणजेच योग्य पर्याय आपला कोणता आला तर योग्य पर्याय क्रमांक 2 नंबर. आला लक्षात मित्रांनो. या पद्धतीने तुम्ही शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने गणित सोडवले तर अगदी तुम्हाला सेकंदात उत्तर भेटेल. कोणत्याही स्पर्धेसाठी तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल, नवोदय किंवा स्कॉलरशिप किंवा इयत्ता पहिली ते दहावीचे विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी हे प्रश्न विचारले जातात. चला मित्रांनो बघूया पुढील प्रश्न. तर आपल्याला प्रश्न काय विचारला, 1 अधिक 2 अधिक डॅश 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 अधिक 600 अधिक डॅश डॅश अधिक 999 अधिक 1000. तर आता प्रश्नाला घाबरून जायचं काय गरज नाही मित्रांनो, फक्तच म्हणजे तुम्हाला अशा आडमध्ये संख्या दिलेल्या आहे तर ह्या प्रश्न असाच तयार होणार आहे, 1 पासून ते 1000 पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. मग आता इकडं एक विचार केला तर शेवटची संख्या कोणती येणार आहे आपली 1000. मग 1000 घेतली 1000, मग 1000च्या पुढील क्रमांक संख्या कोणती 1001. आलं लक्षात. मग या संपूर्ण संख्येला भागिले किती तर 2. आलं लक्षात. मग आपण 2 भाग देऊया, म्हणजे 2 कोणत्या संख्येला भाग जाईल तर 1000ला जाईल. मग काही काहींचं म्हणणं असेल सर 1001ला का जाणार नाही, तर 1000च्या पाठीमागील म्हणजे एकक स्थानी कोण आहे 1 आहे, 1 ही काय झाली तर विषम संख्या झाली, तर 2ने विषम संख्येला भाग जाईल का तर नाही जाणार. मग आपण 1000ला भाग देऊया, बे एक बे, बे पंच 10, 0 जशाला तसे. मग काय राहिलं आपल्याजवळ 500 गुणिले 1000 1. लक्षात? मग आता याचा गुणाकार तुम्हाला जमत नसेल तर सरळ सरळ काय करायची, उभी मांडणी करायची, बरोबर आहे. उभी मांडणी करताना आता मी माझ्या पद्धतीने करतो, लक्षात? म्हणजेच 1001 आणि या 500वरले 2 शून्य मांडून देतो, फक्त काय ठेवतो 5 गुणिले ठेवतो, लक्षात? मग चला आता गुणाकार करूया आपण. शून्याने कोणत्याही संख्येला गुणिले उत्तर काय येतं 0 0 5 1 5 0 0 आणि 5 1 5. म्हणजेच आपली आता संख्या नीट लक्ष द्या, आता संख्या काय तयार झाली 1 2 3 4 5 6, 6 अंकी तयार झाली. म्हणजेच आपली संख्या 5 लाख, बरोबर आहे, 500. किती 5,00,500 म्हणजे किती 1 पासून ते 1000 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आली 5,00,500. आलं लक्षात? योग्य पर्याय क्रमांक किती 2 नंबर. आलं लक्षात मित्रांनो? हे उदाहरण अशा पद्धतीने सोडवले तर तुम्ही सेकंदात उत्तर काढू शकतात. चला मग आता तुमच्यासाठी काही मी उदाहरणं देतो, ते उदाहरणं तुम्ही व्यवस्थित सोडवा. म्हणजे तुमच्यासाठी उदाहरणं दिलेले मित्रांनो, हे 10 उदाहरणं दिले, ते त्यांचे खाली पर्याय पण दिलेले, व्यवस्थित पर्याय आणि उत्तर सोडून याच्यामध्ये काही उत्तरं मी काही प्रश्न सोडून दिलेले तुम्हाला, 15चं 12चं नाही दिलेलं सोडून, बरोबर आहे. आता काही काहींचा प्रश्न पडत असेल तर समजून घ्या मित्रांनो, 7 नंबरचा प्रश्न, तर याच्यामध्ये शेवटची संख्या किती आहे 56च धरावं लागेल, आलं लक्षात? आता याच्यामध्ये 8 नंबरच्या मध्ये आता काही काहीचं एक हे झालं सर, शेवटची संख्या कोणची धरायची सर, तर शेवटची संख्या कोणची 99. चला मग मित्रांनो, हे 10 प्रश्नांचे उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अंक टाका, 1चं उत्तर एवढं, 2चं उत्तर एवढं, 3चं उत्तर एवढं, आलं लक्षात? म्हणजे मला समजेल कमेंट बॉक्समध्ये, आलं लक्षात? सर्व विद्यार्थ्यांनी सोडून मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आपण नैसर्गिक संख्यांची बेरीज एकदम अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघितली आहे. अजूनपर्यंत तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरून कोणतीही स्पर्धा परीक्षा असो किंवा नवोदय आणि स्कॉलरशिपचे विद्यार्थी असो किंवा इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी असो, त्यांच्यासाठी अति महत्त्वाचे संपूर्ण आमच्या यूट्यूब चॅनलवरील लेक्चर ठरणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.